आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या आमदार निधीमधून रुपये पंधरा लाख रुपये खर्च करून वाशी सेक्टर सहा येथील उभारण्यात आलेल्या ज्येष्ठ नागरिक कट्टा व निवारा शेडचा लोकार्पण सोहळा ह भ प बाबू भगत मराठी साहित्यिक मंदिराचे अध्यक्ष सुभाष कुलकर्णी व ज्येष्ठ नागरिक रामानंद जेट्टी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या समवेत अनिल कौशिक, भाजपा प्रवक्ते तथा माजी नगरसेवक राजू शिंदे, वाशी मंडळ अध्यक्ष विकास सोरटे, माजी वाशी मंडळ अध्यक्ष मंगेश चव्हाण, विक्रम पराजुली, प्रताप भोसकर, रामकृष्ण अय्यर, नाता सरगर, अविनाश भगत, नंदकुमार भगत, महेश दरेकर, जयंत पाटील, वसाराम राजपूत, अरुण शिरसाट, राखी पाटील, कामिनी भगत, क्षितिजा घोरपडे, मालती सोनी, सुमा रणजित तसेच असंख्य ज्येष्ठ नागरिक व महिला यावेळी उपस्थित होत्या.
आज आपलं सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते की कमी अवधीमध्ये सुद्धा आपण सर्व लोक इतक्या मोठ्या प्रमाणात इथे आलात. आज पंधरा लाख आमदार निधीतून इथे पैसे देऊन कट्टा आणि निवारा शेड बांधलेला आहे. इथे ज्येष्ठ नागरिक अतिशय मोठ्या प्रमाणात राहतात, त्यांची मागणी होती आणि ती मागणी आपण जवळजवळ पूर्ण केलेली आहे. आता राजूजी शिंदेच्या इथं विरुगळा केंद्राचं मोठं काम होत आहे. कौशिकजींच्या इथे पण दोन तीन कामं आता आम्ही काढत आहोत. प्रत्येक विभागामध्ये विकास सोरटेच्या इथे वाशी गावामध्ये आपण त्या दिवशी आलात होतात, तिथे सुद्धा आपण पन्नास लाख देऊन स्टेज वगैरे सभा मंडप वगैरे बनवत आहोत. जवळजवळ वाशीमध्ये एक कोटीच्या वर आतापर्यंत आपण सोलर आयमॅक्स वगैरे लावलेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी कामं केलेली आहेत.
आणि हे वाशीमध्ये आपण जास्तीत जास्त निधी देऊन काम करण्याचा प्रयत्न करतोय. लवकरच महाराष्ट्र भवनचं निर्माणची जी परवानगी आहे ती होऊन जाईल आणि त्याचंही भूमिपूजन होईल. त्याच्याने वाशीकरांना खूप त्याचा फायदा होणार आहे.
काही काल रात्रीची घटना आहे.
मी तर सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे, माझ्याकडे काही दोन नंबरचा पैसा नाही आहे, त्या बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टरकडचा पैसा नाही आहे, त्यामुळे मी बॅनर तर लावतच नाही. आपल्याला माहिती आहे माझे बॅनर नसतं, फक्त ते आता याचं जे हे आहे ना तुमचं रोन रोनकचं, तिथे आमचं फ्री लागतात, तिथे आम्ही लावतो. कार्यकर्त्यांनी काल बिचाऱ्यांनी बॅनर लावले, जास्त नाही चारच बॅनर त्यांच्या ऐपतीप्रमाणे लावलेले. काही लोकांनी ते फाडले. मला त्यांना एकच सांगायचं आहे, कामं करा आणि मोठे व्हा. असं बॅनर लावून किंवा बॅनर पाडून तुम्ही मोठे होऊ शकत नाही. त्या दिवशी पण माझे बॅनर पाडले गेले, मला काही त्याचा फरक नाही. मी कार्यकर्त्यांना सांगितलं फाडून द्या, आपण दुसरं लावू. ज्याची म्हणून माझ्या घरात एवढे बॅनर लागतात सर्व पक्षांचे, सर्व नेत्यांचे, आम्ही कधीच पाडत नाही. कारण बॅनर लावून माणूस निवडून येत नाही. शेवटी तुम्हाला विकास कामं करून लोकांना तुमचा खरा चेहरा दाखवावा लागतो. आता तुतारी आणि शिटी गेली कुठे, इंजन कुठे बंद पडलं? गेल्या चार महिन्यात लोकांवर एवढी संकट आलेली आहे, लोक आजारी पडत आहेत, लोकांचे घराचे प्रश्न आहेत, कुठे आहेत आता? आश्वासनं दिली, पैसे वाटले, सगळं काही केलं, पण लोकांच्या विचाराला तुम्ही ज्या पद्धतीने दोन महिन्यात उतरले होते, मला बदनाम करून व्यक्तीच्या, लोकांना कळतं ना, लोकांनी फिफ्टी टू पर्सेंट वोट दिलेत मला. आणि माझ्या पक्षामध्ये गेल्या वेळचा रेकॉर्ड साडेचार हजार मतांनी मी हे केलेलं आहे. काही लोक बोलतात त्यांना बोलू द्या, काही बोलू द्या, बोलू द्या नाही, खरं बोललं ना का ते विषाप्रमाणे असतं, ते पचायला खूप कठीण लागतं. आणि मी खरं बोलते तो लोक म्हणतात शिव्या देते. आता मी बोलत नाही, लोक बोलतात बोलत नाही, तुम्हीच सांगता बोलल्यावर शिव्या देते, म्हणून मी ते बोलतच नाही. आता बोलत नाही तरी तुम्हाला दुःख आहे, आम्हाला निग्लेक्ट करून जाते म्हणून. मी कशाला निग्लेक्ट करू? तुम्हाला जनतेने तुमचा रस्ता दाखवला. हीच जर निवडणूक जर आमच्याकडे इतर पक्षाची लोक जो राजन विचारेला मतदान पडलं ते त्यांना पडलेलं आहे, त्यांच्या नगरसेवकांची मतं गेली कुठे? आता निवडून येणार ना आले परत इथे, आम्ही घेतलं ना त्यांना पक्षामध्ये, आम्ही घेऊनच काम करणार आहोत. शेवटी आम्हाला पक्ष संघटना महत्वाची आहे आणि ती वाढवायची.
काही तुमच्या प्रत्येक विकास.
हॉस्पिटलमध्ये को घातला, पहिला मैदान मैदान केलं जाऊन, लंगडे लुंगडे गेले वरपर्यंत, कोण आहेत ना मुंबईत लंगडे लुंगडे माहित आहेत तुम्हाला, ते वरपर्यंत गेले. मग आता काय तर डीपी प्लॅन मध्ये नाही, टेंडर झालंय, आता डीपी प्लॅन मध्ये टाकलंय. मग आम्हाला खेळायला मैदान द्या. मला आपल्या माध्यमातून एक सांगायचंय, घणसोलीचं फोर्टी प्लसचं एवढं मोठं मैदान तुम्ही बिल्डरांच्या घशात घातलं कसं? कुठल्या कुठल्या नेत्यांना किती किती पैसे मिळाले, किती किती पर्सेंटेज मिळाले, ते का वाचवलं नाही? आणि माझ्या इथे येऊन तुम्ही खेळाचं मैदान जे मी दिलं होतं ते मागता. मग तुमची खेळाची मैदान फोर्टी प्लसला गावाल्यांची काढून घेतली तेव्हा तुम्हाला गाववाले दिसले नाही का? तुम्ही तिथे राहता ना, तुम्ही लोकप्रतिनिधी सगळे तिकडे आहेत ना, मग तिकडचं मैदान का वाचवलं नाही? माझा प्रश्न आहे. तेव्हा पैसे मिळतात, मग इकडे येऊन काहीतरी उगाच उलाढाला करायच्या. आता टेंडर पण झालेलं आहे, डीपी प्लॅन मध्ये या महिन्यात येईल आणि लवकरच त्याचं भूमिपूजन होईल. महाराष्ट्र भवनचं भूमिपूजन होईल. चार स्टेडियम बांधते मी चार विभागात, वाशी, नेरूळ, सानपाडा आणि बेलापूरमध्ये पन्नास पन्नास याची मी चार स्टेडियम बांधते कोटीची. आणि त्या चार स्टेडियम मधून ज्या मुलांना खेळायला मिळत नाही तर ऍक्टिव्हिटी मिळत नाही, त्या ऍक्टिव्हिटी होणार आहेत. ब्रिजची कामं चालू आहेत, वाशी शिशोरला आपण करतोय, सागर विहारला सुशोभीकरण करतोय, भरपूर कामं काढलेली आहेत आपण. बेलापूरचे वीस कोटी आणून पडलेले आहेत बेलापूर स्मार्ट विलेजचे. माझ्याकडे आज जवळजवळ तीस पस्तीस कोटी पेंडिंग आहे. मॅजिक गार्डन पंधरा कोटीचं आणलंय, ते कुठेच नाही. वृंदावन गार्डनला आहे मॅजिक गार्डन म्हैसुरीत, ते आपण आणलेलं आहे. खूप काम आहे, चार वर्षात बघा. बटरफ्लाय गार्डन आहे. इतकी कामं होतील ना, त्या विरोधकांना बोलायला कुठे जागा राहणार नाही. फार फार तर बोलून माझ्याच वरती बोलतील, मी अपंग आहे. मी आहे ना अपंग, मी अपंग असून काम करते ना तुमचं. तीन टर्म काढली ना अपंग असून, लोकांनी मला अपंग बघून पण निवडून दिलं ना, ते तुमच्या तोंडात कानपडत मारले लोकांनी. दहा वेळा बोलता ना तुम्ही, चालू शकत नाही, चालू शकत नाही. अरे तुमचे आईबाप चालतात का तेवढे? नुसत्या गोळ्या खायच्या आणि चालायचं. मी तर पब्लिकच्या कामासाठी रात्रंदिवस अवेलेबल आहे आणि मी काम करते. आणि ज्यावेळी मला वाटेल ना या नव्या मुंबईत उत्तर अधिकारी चांगला आहे, त्यावेळी मी नक्कीच त्याच्या हातात नवी मुंबई देईल, एवढा आज तुम्हाला सांगते. धन्यवाद.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.